घाटकोपर पूर्वच्या सर्वांगीण विकासासाठी सतत प्रयत्नशील असलेले सेवाभावी आमदार परागभाई शाह यांच्या सहकार्याने आज वॉर्ड क्रमांक 125मध्ये दोन महत्त्वपूर्ण विकास कामांचा शुभारंभ उत्साहात पार पडलाय. नवक्रांती मित्रमंडळ, माता रमाबाई आंबेडकर नगर येथे काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आलाय. या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांना उत्तम सुविधा, स्वच्छ आणि सुरक्षित रस्त्यांचा लाभ मिळणार आहे. या कार्यक्रमात मुकुंद काकड, सचिन सकट, अमोल गरुड, अजय जगताप, आशुतोष केदारे, महेंद्र गायकवाड, राज खरात, तेजस गांगुर्डे, राजू कसबे यांसह स्थानिक नागरिक उपस्थित होते. त्याच दिवशी माता रमाबाई आंबेडकर नगर येथील रॉयल स्पोर्ट्स क्लब येथे बहुउद्देशीय कार्यालयाचा शुभारंभ देखील उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झालाय. या नव्या कार्यालयामुळे स्थानिक नागरिकांसाठी नवी सुविधा उपलब्ध होणार असून विकासाचा नवा अध्याय सुरू झाला आहे. आमदार परागभाई शहा यांच्या सहकार्याने आमच्या वॉर्डमध्ये विकास कामे गतीने होत आहेत. नागरिकांची सोय, सुविधा आणि स्वच्छता हे आमचे ध्येय आहे, अशा भावना वॉर्ड क्रमांक 125चे अध्यक्ष संघदीप मनोहर केदारे यांनी व्यक्त केल्या. तर बहुउद्देशीय कार्यालय आणि रस्त्यांचे काँक्रिटीकरण या दोन्ही प्रकल्पांमुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळेल, असे महामंत्री शशिकांत घोडके यांना वाटते. आमदार परागभाई शहा यांच्या सहकार्याने घाटकोपर पूर्वमध्ये नागरिकांच्या सुविधा आणि विकासाची ही वाटचाल अशीच सुरू राहणार आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली DUNIYADARI.